फाटेल काय ते ड्रेस?
हो रे भाऊ, खरंच फाटेले रे.
दाखवू बरं, कुठून आणले तुम्ही? तुम्ही पाहता नाहीत का तुम्हाला नीट?
काय ग, दुकानाचं नाव काय?
फाटेल काय ते ड्रेस?
हो रे भाऊ, खरंच फाटेले रे.
दाखवू बरं, कुठून आणले तुम्ही? तुम्ही पाहता नाहीत का तुम्हाला नीट?
काय ग, दुकानाचं नाव काय ग? हं? तू वाचलं नाही का?
तुम्ही हे असंच करता काम तुम्ही.
जाऊ दे, वापस नाही.
कितीचा होता तो?
हे मशे अठराशे रुपयाचा.
हो का?
हं.
आता वापस घेईन का तो?
बिल आहे ना आपल्याकडं?
बिल आहे का?
हं.
पहा मित्रांनो, ड्रेस आणला. आता तिच्यात ती थोडी शिलाई उधळलेली तिची.
बिल आहे ना आपल्याजवळ, बिल आहे.
फाटेल नाही म्हणता येणार.
शिलाई जरा अशी थोडी उधळेल आहे, मग मारून देऊ शिलाई, नाही तर.
तुम्हाला नीट पाहून नाही घेता येत का?
तिथं गर्दी होती, परी घरी होती,
अरे हा, त्या दिवशी मित्रांनो गेले आणि ती ती परी उठली, खेळली.
मग ती रडायच्या धक्कानं आम्ही गडबड गडबड आलो.
तिला म्हणलं ड्रेस आणले. आई तिला बोल आण बरं, काकाने काय आणलं पाय म्हणा काय.
झोपली गेली ती,
अरे नाही, तिथं मोबाईल खेळायला लागली ती.
आता घुमते ती. तीन वाजले.
मला तिला तिचा लुक दाखवायचं, लय दिवसापासून व्हिडिओ मध्ये नाही आली माहिती.
परी, ए परी,
डोसा आणला म्हणा काकानं.
तुला हे बी लय आवडतं का?
मस्त शॉपिंग करायला चालले तुम्ही सगळे.
हम्म.
हा
परीला घरी ठेवलं आजी जवळ.
उचलून आण ना. आणि तिकडे पाऊस चालू आहे का नाही सांगा. या बाई, इकडे पाऊस चालू आहे, अशीच भुरभुरी चालू आहे मित्रांनो. तुमच्या तिकडे चालू आहे का नाही सांगा. आता असंच वातावरण राहणार वाटतं आहे ना काय?
काय माहित, माझी दुखणे यायली का रे? एक दडदड यायचं आणि निघून जायचं,
नाही ग, हा पाऊस पाहिजे माहिती का?
असं भुरभुरी का?
नाही जास्त पाहिजे, मग आला तर मग जास्त पाहिजे.
मग पिकाला चांगला पाऊस पाहिजे ना,
हा आई बी खेडे गावातलीच आहे, आईला माहिती शेतीचं काय काय नाही.
ते चांगला पाऊस पाहिजे, निघून गेला पाहिजे. दुखणे येते आणि सर्दी ताप येते, खोकले येते,
रडायली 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 नाही येणार. फोन घेतला रडायला. चल म्हणलं.
चिखल होते यानं या पावसानं.
बाकी नवीन असले व्हिडिओमध्ये तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी आता खूप दिवसानंतर म्हणालो सबस्क्राईब करून घ्या, आहे की नाही काय?
हो.
बाकी तिकडे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. कमेंट चालू केलं मी आता, जाऊ द्या म्हटलं आता तुमचं बी मत मला त्याच्यामध्ये पाहिजे ना, आहे की नाही काय?
हम्म.
चालू करून टाकले. फक्त अशी काही कमेंट नका करू, कम्पॅरिझन नका करू. सगळे आपापल्या जागेवर ठीक असतात.
त्यात काय आम्हाला राग नाही येत म्हणा.
हा
तुम्ही व्हिडिओ पाहता, तुम्ही केली तरी चालते, तसं काही नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस. ही लय फास्ट बोलती मी आई.
<laughs>
आ
हो.
चला, जास्त मोठा व्हिडिओ होऊन नाही, परत म्हणेन कशी बी दहा मिनिटं काढतो हा, तसा विषय नाही.
हा, दे ठेवून आता.
चला, नमस्कार आई.
नमस्कार.
तुम्ही असं काऊन करता का माझ्यासोबत?
कसं?
मी इथं हेडफोन ठेवते आणि तू म्हणती घरात हेडफोनच नाही.
हं. घरात आहे असं मग शोधा दोघं नवरा बायको. आणि मला कशाला बोलता तुम्ही?
तू डायरेक्ट नाही म्हणती.
मी मी रोज उचलून ठेवत असतो, मी रात्री ठेवली नाही.
हा काय आई,
गादी गिदी खाली पाहिली का? गादी खाली पाहिली का?
घर लय मोठं आहे का ग आपलं?
काय झालं?
घर लय मोठं आहे आपलं.
नाही.
मग लाईट लावतो. काय केलं जेवायला?
तुम्हाला शेवभाजी देऊ का वरण देऊ?
हा
वरण खाता का शेवभाजी खाता?
दे तुला काय द्यायची.
नाही परतून सांगू.
परी कुठे गेली?
परी फोन बघते.
कुठे
नाही मग.
परी? ए परी, इकडे बेटा, मी पाय काय आणलं तुझ्यासाठी. परी आवाज दे बरं.
परी
झोपली असली झोपू दे का
नाही झोपली जागी आहे.
मग खाईन राहून झोपू दे.
अरे मोबाईल पाहिली आहे ती, एवढा कोण मोबाईल देता तुम्ही तिला?
जाऊ दे.
हा
शाळेत जाते ती, शाळेत जाते ती, आता मोठी झाली.
अरे लहान आहे ती. दादा ती टी व्ही बंद करा बरं जरशी.
आवाज कमी कर.
आता कमेंट आली की राधिका खेड्यातली असून इतकी नीटनेटकी राहते आणि आपण सिटी रोहिणी सिटीतले असून असे.
हं. जाऊ दे.
तुमच्या दोघीच तोंडाला काय लागलं इथं? इथं इथं
कुठे
काय माझ्या दुर्गे
पाय एक बार
कुठे काय लागलं?
परी नाही का लिपस्टिक लावली आणि आईला काय म्हणती, ए दुर्गे उठ, ए दुर्गे उठ.
कलर खेळल्या का तुम्ही?
काय लावलं तिने माझं?
लिपस्टिक
काय लावलं?
लिपस्टिक लावली लावायची आणि म्हणती दुर्गे उठ, ए दुर्गा उठ, दुर्गा उठ.
जा तिला म्हणा काकाला काकानं खवा आणला. हा जा, ती जरा बदमाशपणा करावी आता, थोडं वळण लावा आहे तिला आता.
किती आहे ना
कसला बाप्पा.
तुम्ही डोक्यावर बसून ठेवलं तिला,
हम्म.
थोडंसं मोबाईल घेतला तर रडते आहे ती.
हो. ते ती तरी काय करणार? काकाजवळ मोबाईल, काकूजवळ मोबाईल, मम्मीजवळ मोबाईल, पप्पाजवळ मोबाईल, दादाजवळ मोबाईल,
हे इथे क्लिअर दिसायला लागलं कॅमेरा म्हणतो लागेल.
ती तरी काय करणार?
ती रे मी झोपली होती, तिने लावलं मला लिपस्टिक.
हो का?
म्हणजे दुर्गे उठ, दुर्गे उठ, आणि दिल लावून गेली घरात.
किती बंडपणा करायला ती शाळेत गेलती का?
हा, आज लय वेळ बसली ती आज शाळेत, बारा वाजेस बस.
तुम्ही त्या दिवशी गेले बाजारात, काय काय आणलं मला काही दाखवलंच नाही तुम्ही.
रोहिणीने कपडे आणले, वहिनीने कपडे आणले.
पुढे ए कोणते कपडे आणले का?
ती आहे वरती.
बोंदा बोंदा
आण बरं, दाखव बरं, आण बरं,
हा?
आण बरं,
सामान जेवायला वाढते ना.
नंतर वाढ आता. चल. तुला जायचं का माहेरी? रक्षाबंधनला जायचं का? इकडे जर सक मला सांग.
माहेर जाते ना, आठवडाभर येत नाही आता.
हा इकडे खाली येऊन बोल ना.
इकडे गेले. सामान कपडे आण.
लेस लांब माय रे बाईचं, आठवडाभर येत नाही.
हा आय आपण तिला धाडत नाही का ग? तुला काय वाटतं?
आपण धाडतो पण तिचं आता आपल्यात मन हे रमलं भैया, म्हणून ती जात नाही म्हणते.
पण ती मित्रांनो तिला मी रोज म्हणत असतो, रोज म्हणायच्या वेळेस जेव्हा विषय निघाला तेव्हा मी तिला म्हणतो म्हणतो की तुला जायचं का जायचं का, ती नाही म्हणते.
मी पण म्हण ते काय नेऊन सोडायचं रात्रभर, रातचं इथं यायचं, त्यात काय मोठं आहे.
आणि म्हणजे आता तुम्हाला वाटत असेल आई म्हणत असेल नको जाऊ, मी म्हणत असेल नको जाऊ, असा काही विषय नाही आहे. तिला मी आत्ता म्हटलं तर आत्ता सोडून येतो तिच्या घरी.
ती म्हणते मला करमत नाही, सव लागली म्हणते परीच्या,
आणि आम्ही व्हिडिओमध्ये जसं राहतो का तसं रिअलिटीमध्ये बी तसंच राहतो,
आमचं काही नाही.
आहे की नाही?
हम्म
सगळं सारखेच आहे.
हम्म भांडण नाही, तंडण नाही, काही नाही. दोन्ही सुना सारख्याच, कारण एकाला जन्म दिला आणि एका.
उपास आहे का तुम्हाला आज?
हो, रोहिणीला, मला आणि आजीला चतुर्थी आहे.
आणि कोणाला पाहून कोणाचं कम्पॅरिझन करत नसते. सगळ्याच्या सगळे सगळे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी व्यवस्थित आहे, आहे की नाही?
हम्म हो, आम्हाला जसं पटलं आम्ही आज जसं राहतो, तिला जसं पटलं ते तसं राहतो.
हा जास्त मी काही बोलणार नाही त्या विषयावर,
आणि बोलू बी नको.
आहे की नाही?
हम्म. आमचं आम्हाला सांगत जा, त्यांचं त्याला सांगत, याचं त्याचे आम्हाला आम्हाला कमेंट करत नाही.
जर हुशार झाली का तू?
मग आम्हाला मेक
आता व्हिडिओच व्हिडिओ आहे आपल्याला.
आम्हाला मेकअप करायला
आमच्या घरी बाळ येणार आहे, बाळ.
आपल्याला आपल्याला मेकअप करायचं आवडत नाही.
वहिनी आता किती महिन्यानं होईल?
तीन महिन्यांनी.
आता व्हिडिओच व्हिडिओ आहे का?
हम्म.
ते लाईट येते, ते चार्जरमध्ये लावायचं, ते दाखव बरं आहे.
याची लाईट आहे ते.
शिवायला टाकले नाही का?
एवढी हुशार आहे माझी रोहिणी.
हे काय आणलं आज ते दाखव.
ते वळणे हे बघ. हे एक ड्रेस काढला आम्ही. हा
हा
म्हणे मला आता नाही पाहिजे, एकच ड्रेस.
पाहू दे. बघा मित्रांनो, मी नव्हतं तिथं घे.
हे माहित हे माहिती आहे का, पंधराशे रुपयाचा ड्रेस आहे.
हा बापरे बाप.
हा हे बघ, एक काढला. हा मग
हा
मग ते वन पीस घेतला ते घेतलंच नाही, वेगात दिसायला लागलं ते.
एक मिनिट थांब. एवढा हे आलो आम्ही खाली. हा मग काय म्हणते माहिती का, हे बाया शिवायला जायचं वर.
हम्म हम्म.
मग बाया शिवायला गेलो वर, बाईनं काढले ना अजून दोन. हे हे सगळे वळणी पॅन्ट पूर्ण आहे.
पूर्ण सूट आहे, पूर्ण सूट आहे.
या. हे तर हे तर डिझाईन आहे.
दुसरा अजून दाखव ड्रेस कोणचे आणले, ड्रेस कोणचे आणले दाखव.
कंबर एवढी एवढी.
भाजी जळवेल
पाच एक हजारापर्यंत झाले असेल.
सहा हजार.
कसे वाटले मित्रांनो सांगा. एक आईची चॉईस आहे ना का?
हम्म.
हे भारी वाटायला काय मला हे ड्रेस भारी वाटायला.
हम्म. हे नंतर घेतले आम्ही.
हे मधातलाच चांगला आहे, मला ते मधातलाच आवडतो कलर.
हे ना हे ना
हम्म.
नाही हो
हे दोन हे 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 दोन आहे.
असं काय आहे का मी तुला म्हणतो का नको जाऊ माहेरी, इथंच थांब.
हम्म, नाही.
मग मग आम्ही रोडनं चाललो, मग आम्हाला दिसली गाडी.
हा
मग रोहिणी तुला ओढण्या घ्यायच्या? हो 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 एकच घे म्हणे. मग दोन घेतले,
आणि ती वडणी, ती एक वडणी का ती आता ती काढून टाकून द्या,
कोणती?
काढली.
कारण की ती एकच वडणी घेते तू व्हिडिओ मध्ये.
एक कुठे घेतली?
कमेंट आली अशी म्हणून मी तुला सांगालो आता.
काय कर लंबी रुंदी आहे ना, चांगलं आहे ना.
एकच वडणी न घ्या तू. हे बघा ही वडणी
हो, याचे माप
एवढी मोठी असते, ही वडणी एवढी मोठी असते.
हम्म? हम्म.
तुम्ही कितीच आहे? याची बघितली ना आपण कधी.
पाय याच्यावर तीन वळण्या आहे आणि ह्या दोन, पाच वळण्या झाल्या.
याची छान आहे आई.
हम्म.
ती साडी आणायची असते एखादी.
पंचमीला आणून, पंचमीला आणून, पंचमीला आणून साडी नाही काय तुझं?
हा
आहे.
साडी आहे पण नवीन साडी आणायला पाहिजे होती.
पंचमीला आणून
हो का?
पंधरा दिवसांनी
हे तर फाटेले काय ड्रेस?
कुठे
आयो आई काही म्हणू लागले ते.
हे काय इथं
नाही रे हो, आम्ही आम्ही चक्करून आणले.
फाटेले तो.
नाही नाही,
हो ना, हे काय इथं कोपऱ्यात.
पुढे नाहीये.
वापस नेऊन देऊ.